नमस्कार, JUNNAR TIMESमध्ये स्वागत आहे. आधीचे काही व्हिडिओ इथल्या सोमतवाडी आश्रमशाळेचे आपण पाहिले असतील. 30 तारखेला एक असाच एक व्हिडिओ JUNNAR TIMESने दाखवला होता. झाला असं की ह्या ज्या आदिवासी प्रकल्पाअंतर्गत विविध आश्रमशाळा आहेत, आदिवासी मुलींच्या, मुलांच्या किंवा एकत्र असतात त्या, तर त्या मुलांना हे अन्न हे पहिलं इथंच बनवलं जायचं, परंतु त्याच्यामध्ये काही त्रुटी आढळायच्या, म्हणून शासनाने एक मध्यवर्ती स्वयंपाकगृह म्हणून एक संकल्पना राबवली आणि आता घोडेगाव या ठिकाणी एक मध्यवर्ती भोजनालय आहे. त्या ठिकाणी सगळं अन्न बनतं, चेक होतं आणि त्यानंतर ते विविध म्हणजे जुन्नर असतील, खेड असतील किंवा आंबेगाव तालुका असेल, इथल्या आश्रमशाळेतील मुलांना ते अन्न, ताजं अन्न जेवून लगेच पोहोचवलं जातं. झालं असं की 30 सप्टेंबर रोजी एक तक्रार आली, JUNNAR TIMES इतरही पत्रकार या ठिकाणी आले. ती तक्रार होती त्या ज्यावेळी 10:45 वाजता त्या कोटमदरा म्हणजे जे मध्यवर्ती अन्न हे आहे स्वयंपाकगृह, तिकडून जी गाडी आली अन्नाची, त्याच्यामध्ये जी राजम्याची भाजी होती त्या भाजीमध्ये आळया होत्या आणि त्या आळया अशा एक दोन नाही तर मोठ्या प्रमाणामध्ये होत्या. त्या काही मुलींच्या निदर्शनास बाब आली आणि त्यांनी नंतर हेडमास्तर ज्या मॅडम आहेत त्यांना सांगितलं, इथल्या अधीक्षकांनाही सांगितलं. त्यांनी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं, खरोखर त्याच्यामध्ये आळ्या होत्या. नंतर प्रसार माध्यमांच्या समोर देखील त्यांनी कबूल केलं की ह्या आळ्या आहेत. तिथल्या काही ज्या मुलींनी त्या आळ्या सगळ्यात आधी पाहिल्या, त्या मुली देखील त्या हेडमास्तर समोर बोलल्या. त्या काय बोलल्या तुम्ही पाहता.
आज काय घडलं ते सांगा.
आज आहे ना, म्हणजे तिकडं राशन वगैरे झाला आणि जेवण वगैरे आलं होतं तिकडं ना, तर पाणी वगैरे प्यायला गेलं त्यामुळे तेव्हा बघितलं तिथं भाजी काय होती म्हणून, तर मग वरती आळे आलेले होते तर भाजीच्या डब्यामध्ये राजम्याची भाजी होती आणि त्याच्यात आळे होत्या वरती.
किती प्रमाणात होते त्या आळ्या आणि मोठ्या होत्या की छोट्या होत्या?
मोठ्याल्या होत्या, तुम्ही फोटो बघितला असेल, मोठ्याल्या होत्या आणि फोटो मॅडमना सांगितलं आम्ही.
म्हणजे अशा वरती तरंगत होत्या का त्या आळ्या?
हा, वरती होत्या.
त्यात जर आळ्या दिसतायत, मुलींचं म्हणणं आहे, मुलींना आळ्या होत्या त्याच्यामध्ये?
तर हे तुम्ही पाहिलं तर याच्यामध्ये सुद्धा त्या मुलींनी असं कबूल म्हणजे सांगितलं का त्या जेवणामध्ये मोठमोठ्या आळ्या होत्या. वारासारखी ही खबर का पसरली आणि आळ्या आहेत म्हणून टीका होऊ लागली. ठीक आहे, ही चूक त्या ज्या स्वयंपाकगृह आहे मध्यवर्ती कोटमदरा घोडेगाव त्यांची चूक होती. याच्यावर उचित कारवाई करतील असं आपल्याला अपेक्षा होती प्रदीप देसाईंकडून. प्रदीप देसाई याबाबत काहीतरी ॲक्शन घेतील, कारवाई करतील, कारण की ही चूक आहे, जाणीवपूर्वक कोण काय आळ्या काय सोडत नाही. परंतु काल पेपरला वेगळ्याच बातम्या ऐकायला मिळाल्या. त्या बातम्या होत्या की त्या आळ्या नव्हत्या तर ते राजमाला आलेले मोड होते.
म्हणजे मला सुद्धा इतकं आश्चर्य वाटलं, कारण की आपण पाहिलं त्यावेळी तिथले फोटो बी काढले त्या आळ्यांचे, त्या जेवणाचे, त्या मुलींनी सांगितलं, त्या हेडमास्टरांनी कबूल केलं आळ्या आहेत. मग हे असं कसं काय होऊ शकतं? हे अशा बातम्या मोठमोठ्या पेपरला कसं काय येऊ शकतात, लोकमत सारख्या, पुढारी सारख्या पेपरला? मला आश्चर्याचा धक्का बसला. ठीक आहे, आश्चर्य तो नाही, पेपरला बातम्या येतात ते कशा येतात, प्रकल्प अधिकाऱ्यांच्या कार्यालयामधून कोणते हँडल करतं, कशाच्या याच्यामध्ये येतात, ते आता मला चांगला अनुभव आहे. मी काय आता ते त्याच्यावर मी आता प्रकाश टाकत नाही, परंतु धक्का बसला का आळ्यांना मोड आहेत असंच जेव्हा सांगितलं जातं तेव्हा मात्र मला तर खूपच विचित्र प्रकार वाटला. आणि आत्ताच आम्हाला इथले जे दत्ता गावारी आहे ते भेटले. आता दत्ता गावारी आणि हे प्रकल्प अधिकारी देसाई यांच्यातलं वितुष्ट माहिती आहे, त्यांचा काय वाद आहे काय नाही तो त्यांचं त्यांना माहिती. परंतु दत्ता गावारी आम्ही ज्यावेळी बसलो तर ते म्हटले की इथपर्यंत ठीक आहे का प्रकल्प अधिकारी ने असं केलं तसं केलं, पण मुलांच्या आणण्याच्या बाबतीत असं करायला नको होतं, ते आम्हाला पटलं. आम्ही ज्यावेळी इथं मुख्याध्यापकांना भेटायला आलो त्यावेळी इथं गेट लावलेले आहे, मॅडम आहेत, यांनी काय आम्हाला काय आत येऊन दिलं नाही. म्हणजे ते अगोदर म्हटल्या कोण आहे तुम्ही, मी सांगितलं आम्हाला भेटायचं आहे मुख्याध्यापकांना, का नक्की काय विषय होता, नक्की आळ्याचं मोड आलेला राजमा कसा झाला त्याच्या बातमीसाठी भेटायचे. आणि फोन केला बराच वेळ काही त्यांनी काही गेट ओपन केलं नाही. आणि तितक्यात दत्ता गावावर देखील आले. इथंच त्यांची गाडी होती, गाडी आली तरी पण मॅडमनी ते काही ओपन केलं नाही. ठीक आहे, ते त्यांचं ते कर्तव्य आहे, कुणाला घ्यायचं का नाही त्यांना वरून इन्स्ट्रक्शन दिले असतील. मुख्याध्यापिका आल्या, त्यांच्याबरोबर काय अजून जेंट्स का कर्मचारी होते आले, येऊन दिलं नाही त्यांनी, आत यायचं नाही, परमिशन नाही वगैरे वगैरे. त्यानंतर दत्ता गावरे वगैरे आतमध्ये गेले, त्यावेळी तिथं विचारणा झाली. इथं जर आपण पाहिलं तर अजून बी इथं आता मग साफ करत होते, सगळ्या गुटख्यांचा साडा पडलेला आहे, त्या बातम्या तुम्ही पाहिल्या असतीलच, मला काही वेगळं सांगायची गरज नाही. तिकडं वेगळं एक हॉटेल आहे, हॉटेलमधून काही चिप्स वगैरे काही त्या मुलींना काय पावडर किंवा तिचं काय क्लिनिक प्लस किंवा काय बाकीच्या ज्या गोष्टी असतील, कुरकुरे वगैरे म्हणा किंवा लिपस्टिक म्हणा किंवा बाकीच्या अन्य काही गोष्टी म्हणा, ते विकायचं दुकान आहे. आणि ते दुकानामध्ये विद्यार्थिनींनी घेता यावा, त्यांचा धंदा व्हावा म्हणून त्या भिंतीला भिंत तोडली आणि त्याचा बोगदा तयार केलाय. ती बातमी पण पाहिली असेल तुम्ही, आणि ती पहा, म्हणजे कशा प्रकारचं हे प्रशासन या ठिकाणी चालू आहे आणि त्या बदल्यात कसं कमिशन खोरी सुरू आहे. आता हे विषय दुसरा, म्हणजे मूळ मुद्दे येतो. तर मग इथं आल्याच्या नंतर मॅडमनं विचारलं का मॅडम तुम्ही असं असं म्हटलं होतं का ह्या आळ्या होत? नाही नाही, मी म्हटलेच नाही, आळ्या सदृश्य म्हटले, सदृश्य म्हटले. अहो मॅडम, आम्ही सांगत होतो का तिथं आळ्या होत्या आणि मी जेव्हा मग अशी आलो तेव्हा अनेक मुलींची मी विचारणा केली, दीदी काय झालं होतं त्यावेळी, आळ्या होत्या का? तर सगळ्या मुलींनी मला सांगितलं की हो आळ्या होत्या मोठमोठ्या आळ्या होत्या आणि आम्ही ते जेवण केलं नाही आणि ते जेवण कुठेतरी टाकलं आणि दुसरं जेवण त्यावेळी आलं. तरी देखील ह्या ज्या मुख्याध्यापिका होत्या त्या अत्यंत उडवडीची उत्तरं देत होत्या, प्रश्नांची उत्तरं द्यायला म्हणजे त्यांची कोणती कला होती काय माहिती, पण खूप म्हणजे उत्तर देत होत्या. त्या म्हणत होत्या की आळ्या नव्हत्याच, मी कधी म्हटले आळ्या होत्या, आणि ऑलरेडी ह्याच मॅडमनी त्यावेळी कबूल केलं होतं की आळ्या दिसत आहेत.
मॅडम, आपण फोटो पाहिले, आपण सगळं काही पाहिलं, आळई होती का नव्हती?
असं झूम झूम करून दाखवल्यानंतर ती दिसली आळी.
आळई आहे ना?
आणि आम्ही त्यांना विचारलं का मुलींनी पण सांगितलं, म्हणजे मुलींनी सांगितलंच नाही आळ्या होत्या, म्हणजे चक्क धांदात खोटं किती बोलायचं ह्या या मुख्याध्यापक बाईंकडून शिकावं, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली. आणि पुढचा पाठ असा झाला की सगळं झालं आणि आम्ही म्हटलो का तुम्ही काय अहवाल दिला होता तो आम्हाला दाखवा. अहवाल देत नाही, अजिबात आम्हाला जुमानलं नाही. तालुक्याच्या आमदारांना फोन लावला, मी सांगितलं दत्ता गावरला तुम्ही त्यांना फोन लावा, कारण ही सिच्युएशन अतिशय गंभीर आहे. त्यांनी सोनवणेंना फोन केला, सोनवणे सांगितलं का तुम्ही एका त्यांना का आतमध्ये घेत नाही, ते काय चोरी करायला आले का वेगळं काय करायला आले, ते माहिती घ्यायला आले, त्यांना माहिती द्या. तरी बी हा हो करत होत्या मॅडम. आणि पुढं कमाल अशी झाली का मॅडम ते अहवाल आम्हाला म्हटलं का तुम्ही जो अहवाल वरिष्ठ कार्यालयाला दिलाय तो आम्हाला दाखवा. मॅडम अहवाल देत नाही, त्या कसं काय देणार, मी वरिष्ठांना पाठवले. अरे यांचं काय बापाची नाहीये, ही सगळी शासनाची मिळकत आहे, गोरगरिबांच्या मुली शिकतायत, यांच्या याचा विषय आरोग्याचा विषय आहे, शासन कोट्यवधी रुपये खर्च करतायत आणि हे म्हणतात का आम्ही अहवाल देणार नाही. आणि पोलीस बी आले, पोलिसांना म्हणजे ऍक्च्युली या दत्ता गावरे यांनीच बोलवलं होतं, पोलिसांनी त्यांना सांगितलं का जो काय तो अहवाल द्या, परंतु पोलिसांना त्या जुमानत नव्हत्या. शेवटी त्या आमदार सोनवणेंना पुन्हा फोन करावा लागला आणि त्या आमदार सोनवणे त्यांना इन्स्ट्रक्शन दिल्या की अहवाल तुम्ही त्यांना द्या. त्यानंतर कुठंतरी त्या बाई नामल्या आणि त्यांनी तो अहवाल खाली लिहिले. आता तुम्ही पहा याच्यामध्ये मी हे करतो, लेअर टाकतो, त्यामध्ये लिहिले का आमदार सोनवणे यांनी भ्रमंदरीवरून सांगितल्यामुळे अहवाल दिला, नाहीतर भेटलाच नसता. आणि अहवालामध्ये काय म्हटलंय आता ते पण आता जाणून घ्या. आणि खरंच धन्यवाद. आता ह्या बाई म्हणत होत्या का मी आळ्या म्हटलेच नाही, सदृश्य नाही, पण तो अहवाल आहे 30 तारखेचा, त्या अहवालामध्ये ह्या ज्या हेडमास्तर आहे त्याची सही आहे, शिक्का आहे, जावक क्रमांक आहे, त्यांच्या लेटरवर त्यांनी रिपोर्टिंग केली आहे प्रकल्प अधिकाऱ्यांना. आणि त्याच्यामध्ये काय म्हणताय ते ऐका. 30/9/2025च्या सेंट्रल किचन येथून येणाऱ्या दुपारच्या जेवणाबाबत महोदय, उपरोक्त विषयान्वये आम्ही शाळा व्यवस्थापन समिती सदस्य सादर करतो की आज 30/9/2025 रोजी शाळा व्यवस्थापन समितीची बैठक आयोजित केली होती. शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक कन्या सोमतवाडी तालुका जुन्नर येथे 30/9/2025 रोजी सकाळी नेहमीप्रमाणे मध्यवर्ती स्वयंपाकगृह गोडेगाव येथून जेवण वाहतूक करणारी गाडी तिच्या नियमित वेळेत म्हणजे 10:45 वाजता आली. नेहमीप्रमाणे गाडीतील जेवणाची तपासणी करण्यात आली असता, आता नीट ऐका, राजमा मसाला भाजीमध्ये अळी आढळल्याने सदर बाब ही तात्काळ मध्यवर्ती स्वयंपाकगृह व प्रकल्प अधिकारी यांना दूरध्वनीद्वारे कळवण्यात आली. सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की यांनी ज्यावेळी हे चेक केलं त्याच्यामध्ये आळ्या सापडल्या. आळ्या सापडल्या, आळी सदृश्य नाही बरं का, आळ्या सापडल्या. हे कोण देतंय रिपोर्टिंग? मुख्याध्यापिका. कोणाला देतात? कोणाला देतात? प्रकल्प अधिकाऱ्याला. पुढंच ऐका आता, त्यामध्ये आज पुढे लिहिले प्रकल्प अधिकारी यांना, म्हणजे यांना दूरध्वनीद्वारे कळवलं, प्रकल्प अधिकारी यांनी सदर भाजी मुलींना देऊ नका या सूचनेनुसार सदर राजमा भाजी तात्काळ बदलून देण्याचे आदेश मध्यवर्ती स्वयंपाकगृह घोडेगाव यांना देऊन तात्काळ नवीन भाजी आलू मटर आल्या व नंतर लगेचच दुपारी 1:15 वाजता नेहमीप्रमाणे सर्व विद्यार्थिनींनी जेवण केले आहे, देण्यात आले आहे. राजमा मसाला भाजी सदर विद्यार्थिनींना देण्यात आली नाही. वरील सर्व घटनेदरम्यान शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष व सर्व सदस्य उपस्थित होते. सगळं नाटक केलं आणि पेपरला बातमी काय आल्यात? कुणी दिल्या बातम्या? राजमाला अंकुर फुटलं, राजम्याला मोड आले होते, आळ्या नाही त्या मोड आहेत. आणि मुख्याध्यापिका काय काय अहवाल देतात? आळ्या सापडल्या. इथल्या विद्यार्थिनी काय सांगतात? आळ्या होत्या. आणि हा काय म्हणतात? हे पेपरला बातमी देऊन हे काय म्हणतात? देसाई, प्रकल्प अधिकारी देसाई, मोड आले होते. हा का? चला आता पाठ दुसरा. हे बघा, आता ह्या जेव्हा बातम्या आल्या का आळ्या सापडल्या वगैरे वगैरे, त्यानंतर काय आलं का प्रकल्प अधिकाऱ्यांनी त्याची दखल घेतली आणि एक पत्र वरिष्ठांना पाठवलं. कुणाला पाठवलं ते? अप्पर आयुक्त, म्हणजे त्यांचे जे सिनियर आहेत आदिवासी विकास प्रकल्पाचे जे ठाणे त्याच्या वरिष्ठ आयुक्त असतात, ते नाशिकला ऑफिस आहे. तर त्यांना काय दिलंय यांनी, प्रकल्प अधिकारी देसाईंनी? नीट ऐका, हे बघा, त्यात काय म्हटलंय, विषय काय टाकलाय, शासकीय आश्रमशाळा सोमतवाडी येथील विद्यार्थ्यांच्या जेवणाबाबत 30/9/2025 रोजी यूट्यूब व इतर मीडियाद्वारे प्रसिद्ध झालेल्या बातमीच्या अनुषंगाने अहवाल सादर करण्याबाबत. आता त्यांनी संदर्भ टाकलाय, म्हणजे ते मॅनेजर को व्यवस्थापक जे आहे सेंट्रल किचन मध्यवर्ती स्वयंपाकगृह त्यांचा, आणि यांनी चौकशी समिती नेमली होती. ही चौकशी करायला सहाय्यक प्रकल्प अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली यांनी मध्यवर्ती स्वयंपाकगृहास दिलेली भेट व त्याचा अहवाल असा दोन सब्जेक्ट म्हणजे संदर्भ टाकलाय. त्यामध्ये काय म्हटलंय प्रकल्प अधिकाऱ्यांनी अपर आयुक्तांना? त्यात म्हटलंय महोदय, उपरोक्त विषयान्वये आपणास कळवण्यात येते की एकात्मिक आदिवासी प्रकल्प घोडेगाव आंबेगाव तालुका आंबेगाव या कार्यालयाच्या अंतर्गत 16 शासकीय माध्यमिक आश्रमशाळांना मध्यवर्ती स्वयंपाकगृह कोटमदरा घोडेगाव येथून जून 2023 पासून नियमित अन्न पुरवठा वगैरे जेवण पुरवण्यात येतं.
आणि सगळं याच्यामध्ये येणारे जेवण मध्यवर्ती स्वयंपाकगृहाचे कर्मचारी यशोदा आश्रमशाळेतील वर्ग 4 व अधीक्षक हे पहिले चेक करतात, जेवणाची चव घेतात आणि त्यानंतर मुलांना जेवण दिलं जातं. आणि ही व्यवस्था गेल्या एक वर्षापासून सुरू आहे. 30/9/2025ला मध्यवर्ती स्वयंपाकगृहामार्फत पुरवण्यात आलेल्या दुपारच्या जेवणात राजमा भाजीमध्ये आळ्या ऑब्लिक आळ्या सदृश्य बाब असल्याची शासकीय माध्यमिक आश्रमशाळा सोमतवाडी जुन्नर या ठिकाणी निदर्शनास आल्याचे संबंधित अधीक्षक यांनी भ्रमणध्वनीद्वारे कळवले होते. दिनांक 30/9/2025 रोजी मध्यवर्ती स्वयंपाकगृहामार्फत एकूण 16 शासकीय आश्रमशाळांना जेवण पुरवण्यात आले होते. त्यापैकी उक्त प्रमाणे नमूद केल्यानुसार शासकीय आश्रमशाळा सोमतवाडी आणि सोनावळे या दोन आश्रमशाळेमध्ये आळ्या ऑब्लिक आळ्या सदृश बाब राजमा भाजीमध्ये असल्याची निदर्शनास आली. अन्य 6 आश्रमशाळेमध्ये यशोदा आश्रमशाळेतील वर्ग 4 व संबंधित अधिकाऱ्यांनी जेवणाची तपासणी करून त्यानंतर विद्यार्थ्यांना जेवण दिलं. म्हणजे 6 आश्रमशाळेमध्ये जेवण दिलं. जेवणामधून विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास झाला नाही. सदर 6 शाळांच्या जेवणाबाबतची कोणती तक्रार या कार्यालयाला प्राप्त नाही. जेवणामध्ये आळ्या सदृश्य गोष्ट लक्ष द्या, सदृश्य सदृश्य लय वापर करतात देसाई बरं का. आता जेवणामध्ये आळ्या सदृश्य गोष्ट आढळल्याची बाब व्हॉट्सअपद्वारे इतर 8 शाळांचे निदर्शनास येताच विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या संदर्भात जोखीम नको म्हणून संबंधित 8 शाळातील विद्यार्थ्यांना जेवणामध्ये राजमा भाजी दिली नाही. त्याऐवजी मध्यवर्ती स्वयंपाकगृह कोटमदरा घोडेगाव येथून तात्काळ दुसरी भाजी म्हणजे वाटाणा बटाटा मिक्स भाजी बनवून विद्यार्थ्यांना जेवणात दिली होती. वास्तविक राजमा भाजीमध्ये आळी सदृश असलेली बाब ही आळी नसून प्रत्यक्षात राजमा भाजीला असलेले अंकुर आहेत याची खात्री काही शिक्षकांनी देखील केलेली आहे. ती आळी नसून मटकीच्या मोडेप्रमाणे राजमा भाजीला आलेले मोड होते हे निदर्शनास आले आहे. अरे काय देसाई खादी खाले का नाही काय? शाळातील लोक कळवतात आळ्या सदृश, तुम्हाला सदृश बोलायचे ना. आधीच्या हेडमास्तर काय म्हणतात, आळ्या आढळून आल्या, आणि तुम्ही काय म्हणता आळ्या सदृश आहे. आणि काय म्हणता शिक्षकांनी वास्तविक तपासणी केली तर ते भाजीला आलेले अंकुर आहेत याची खात्री काही शिक्षकांनी केली. कोणत्या शिक्षकांनी केली? काय आहे का अहवाल? शिक्षकांनी आम्हाला कळवलं का ते भाजीला अंकुर आलं होतं ना, त्यांचे जबाब घेतले का तुम्ही? किती शिक्षकांचे घेतले आणि त्यांची देखील चौकशी झाली पाहिजे. माध्यमांनी त्या आळ्या असल्याचं दाखवलंय, हेडमास्टरनी सांगितलं त्याच्यामध्ये आळ्या आहे, आळ्या सदृश नाही, आळ्या आहेत, अहवाल आहे. हे काय म्हणतात, व्हॉट्सअपद्वारे फोन केला, फोन नाही केला देसाई, पत्र दिले 30 तारखेला तुम्हाला, खोटे अहवाल नका पाठवू.
म्हणजे आळना हे देसाई मोड दाखवतात. आता पुढचा भाग काय म्हणतात हे अहवालात, घडलेल्या प्रकरणाबाबत खात्री व शहानिशा करण्यासाठी कार्यालयातील सहाय्यक प्रकल्प अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली महिलांच्या पथकाने दिनांक 30/9/2025 प्रत्यक्ष मध्यवर्ती स्वयंपाकगृह कोटमदरा येथे भेट दिली असता तपासणी दरम्यान त्यांना राजमा भाजीमध्ये आळी आढळून आली नाही. आळी आढळून आली नाही. कोणता होता हे तपास? कोण आहे सहाय्यक प्रकल्प अधिकारी? त्यांच्या पोरांना या आळ्या चारल्या पाहिजेत. तिथं आढळून आली नाही ना, शाळांमध्ये आढळून येते का? आणि देसाई तुम्हाला ते मोड दिसतात आणि बाकीचे काय आश्रम शाळेवाले काय चुते बिते आहेत का, येडे आहेत का काय? तुम्हाला कळवाय आळे आहेत म्हणून तुमच्या गावाला ते ना कसं मॅनेज करायचं, कसं या तिथले सेंट्रल किचन कोण चालू आहे त्याची पहिली चौकशी घ्यायला लागेल. तर आता मी त्याच्यावर नेक्स्ट बोलणार आहे, थांबा. आता याच्यामध्ये काय म्हटलंय, भाजीमध्ये आळी सदृश अंकुर फुटलेले आढळले. बघा बघा थांबा. यामध्ये काय म्हणलंय का, प्रत्यक्ष मध्यवर्ती स्वयंपाकगृह कोटमदरा येथे भेट दिली असता तपासदार त्यांना राजमा भाजीमध्ये आळी आढळून आली नाही, भाजीमध्ये आळी सदृश अंकुर फुटलेले आढळले. बर, अंकुर फुटले काय? त्यानंतर त्यांनी राजमा कडधान्याचा कच्चा माल तपासल्यावर तो पूर्णपणे वाळलेला व कोरडा असल्याचं दिसून आलं. सदर कच्चा माल हा खराब असल्याचे निदर्शनास आले नाही. सदरचा अहवाल सोबत जोडला आहे. सदर प्रकरणाच्या संदर्भात मध्यवर्ती स्वयंपाकगृहाच्या व्यवस्थापकाकडून लेखी खुलासा मागवला आहे. त्या संदर्भात त्यांनी 1/10/2025 रोजी त्यांच्या लेखी खुलाशामध्ये राजमा भाजीमध्ये आळी नसून भाजीला आलेले मोड असल्याचे सांगितले आहे. त्याचाही सविस्तर अहवाल खुलासा सोबत जोडला आहे. मध्यवर्ती स्वयंपाकगृहामार्फत दिनांक 30/9/2025 रोजी पुरवण्यात आलेल्या जेवणामध्ये राजमा भाजीमध्ये आळ्या सदृश बाब निदर्शनास आल्याने याबाबतची खात्री व तपासणी करण्यासाठी अन्न व औषध प्रशासन अधिकारी पुणे यांच्याकडून तपासणी करून अहवाल सादर करण्याबाबत व्यवस्थापक श्री शक्ती मध्यवर्ती स्वयंपाकगृह कोटमदरा घोडेगाव यांना कळवले. ज्यांनी आळ्या ज्याच्या आले का त्यांनीच द्यायचा तो अहवाल. तथापि अन्न व औषध निरीक्षक यांचा अहवाल अद्याप अप्राप्त आहे. सदर अहवाल प्राप्त होताच सविनय सादर करण्यात येईल. बर, मध्यवर्ती स्वयंपाकगृह कोटमदरा येथून 16 शासकीय माध्यमिक आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना सकस, रुचकर व ताजे जेवण दिले जाते. याबाबत मी स्वतः व कार्यालयातील इतर अधिकारी कर्मचारी वारंवार मध्यवर्ती स्वयंपाकगृहात भेट देऊन पाहणी करत असतो. शाळेवर भेटीदरम्यान विद्यार्थ्यांना व तेथील कर्मचारी यांना जेवणाविषयी अभिप्रायाबाबत विचारणा केली असता जेवण चांगलं व उत्कृष्ट असल्याचे अभिप्राय देतात. याबाबत आश्रम शाळेवर स्वतंत्र चव रजिस्टर ठेवण्यात आले.
अन्नपदार्थ चांगले असतील, दर्जेदार असतील, चांगल्याला चांगलं म्हणणार. पण देसाई साहेब, हे पाप नव्हतं करायला लागत. आळ्याला आळ्याच म्हणाय पाहिजे होत्या, त्याला मोड का म्हणले तुम्ही? तुम्हाला काय त्या सेंट्रल किचनवर काय तुमची पार्टनरशिप आहे काय? गेल्या वर्षी विद्यार्थ्यांच्या आहारात आळी असल्याची घटना घडली होती. त्या अनुषंगाने मी प्रकल्पात हजर झाल्यानंतर विद्यार्थ्यांना जेवण देण्या अगोदर प्रथम ते अधीक्षक तपासतील, त्यानंतर वर्ग 4 कर्मचाऱ्यांना प्रथम जेवणाची चव देऊन जेवण व्यवस्थित असल्याची खात्री झाल्यानंतरच ते विद्यार्थ्यांना देतील अशी व्यवस्था करण्यात आली आहे. यामुळे या प्रकरणी देखील विद्यार्थ्यांना जेवण देण्या अगोदरच संबंधित आश्रम शाळेच्या अधीक्षकांनी तपासणी केल्यामुळे आळ्या सदृश बाब निदर्शनास आल्याने व या संदर्भात कोणती जोखीम न पत्करता त्यांनी तात्काळ मध्यवर्ती स्वयंपाकगृहाशी संपर्क साधून दुसऱ्या भाजीची व्यवस्था केली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारचे बाधा होईल अशा शक्यतेने जेवण देण्यातच आले नाही. विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या बाबतीत सर्वतोपरी काळजी घेण्यात आली आहे. वरील प्रमाणे 30/9/2025 रोजी शासकीय आश्रमशाळा सोमतवाडी, तालुका जुन्नर येथे घडलेल्या घटनेचा वस्तुस्थिती दर्शक अहवाल वरील प्रमाणे माहितीस्तव सादर करण्यात येत आहे, ही विनंती. देसाई साहेब, अहो किती करावा पाप, ही पाप भोगावं लागतील बरं का. मागे इथंच मी उभं राहून एक बातमी केली होती. या देसाईंवर एका महिलेने, शिक्षिकेने तिच्या पतीला निलंबित केल्याचा राग मनामध्ये धरून विनयभंगाची तक्रार केली होती. ती मला कळालं. अरे म्हणलो, अधिकारी तर काय आहे, असं कोणत्या अधिकाऱ्यावर असा डूक धरून अशी सोडायची कारवाई करणं चुकीचं आहे. मला कुठेतरी ते फील झालं, मग मी ती माहिती घेतली. त्यावेळी हा तो विनयभंगाचा गुन्हा खोटा होता हे समजलं मला. त्यानंतर मी स्वतःहून ती बातमी केली आणि त्या देसाई यांच्यावर अन्याय होते हे सर्व पटवून दिलं, पुराव्यानिशी सांगितलं आणि हे देसाई ह्या गुन्ह्याचे निघाले. ठीक आहे, त्यांच्यावर तो गुन्हा दाखल झाला, तो चुकीचा झाला, खोटा झाला हे मान्य, पण देसाई साहेब, अहो तुम्ही का हो असं करता? अहो हे अन्नामध्ये आळे आहेत ना हो, का डोळे गेले तुमचे? जरा डोळ्यांनी बघा ना, जरा डोळे का बघा ना, त्याच्यामध्ये व्हिडिओ बघा ना, त्याच्यात आळे आहेत. तुमच्याकडे अहवाल दिले ना त्या हेडमास्टरनी, याच्यामध्ये आळे आहेत, अहवालात लिहिले आळे सदृश नाही, आळे आहेत. आणि तुम्ही काय म्हणता आळे सदृश नाही, त्याला कोंब आले? आणि कोणत्या शिक्षकांनी सांगितलं तुम्हाला त्याच्यामध्ये नाही? म्हणजे याच्यामध्ये कुठेतरी कोणाला वाचवायचंय? सेंट्रल किचन वाल्यांना वाचवायचे. बरं, हे सेंट्रल किचन वाले कोण आहे? वेगवेगळ्या राजकीय कार्यकर्ते पुढाऱ्यांचं ती ठेकेदारी, त्याच्यामध्ये प्रचंड पैसा आहे. अशा पद्धतीचा चुकीचा अहवाल तुम्ही दिलाय देसाई साहेब. आणि माझी त्या अपर आयुक्त, मला तर वाटते अपर आयुक्त बी यांचाच माणूस आहे, कारण की मला अशी आता माहिती मिळाली का जो अहवाल देसाई देणार अपर आयुक्त ऍक्सेप्ट करणार.
म्हणजे यांचं काहीतरी मिलीभुगत 100% असणार आहे. याच्यामुळं आदिवासी विकास आयुक्तांनी याची दखल घ्यावी. स्पेशल टीम इथं करा. अंकुर फुटले ना, प्रत्येक मुलीला विचारा इथं अंकुर आहेत का आळ्या होत्या. आमचे व्हिडिओ आहे ते बी आता आम्ही दाखवतोय व्हिडिओ. त्या व्हिडिओमध्ये मुली म्हणतात आळे आहेत, हेडमास्टरचा अहवाल म्हणतो आळे आहेत, आणि नंतर हेडमास्टर पलटी मारतात, म्हणतात आळ्या सदृश होत्या. मग अहवालात मग आळ्या का लिहिल्या? आणि ते जेवण आळ्या नव्हत्या तर मग ते जेवण का टाकून देण्यात आलं होतं, दुसरं जेवण का दिलं होतं? हा प्रश्न आहे. ह्या आदिवासी आश्रमशाळा किंवा हे जे आदिवासी प्रकल्प विभाग आहे, ठेकेदारीमध्ये गुंतलेलं आहे, प्रचंड पैसा आहे आणि या पैशाच्या लोभापोटी याच्यामध्ये वेगवेगळी मोठं लोक आहेत आणि हे देसाई याची त्याची बुवा तुम्ही मला वाचवलं मग मी तुम्हाला वाचवतो अशा पद्धतीचं चाललंय. सगळा आर्थिक खेळ आहे आणि या खेळापोटी त्या आळ्यांना यांनी मोड दाखवलेलं आहे. परंतु हे मोड तुमच्या मात्र मुळावर बरोबर हे घेणार आहे. मागाशीच मी म्हणलोय सोनवणेंना, आमदारांना का याच्यामध्ये दखल घ्या, तुम्ही इथं व्हिजिट करा, त्या मुलांना विचारा, ही मुलं खोटं नाही बोलणार, ह्या आळ्याच होत्या. त्या मुख्याध्यापका बाईकवर कारवाई करा, तिथं काही दुकान मांडलंय तिकडं, यांच्या पैशासाठी यांना महिन्याला हप्ते भेटावा म्हणून तिथं दुकानाला भीत तोडून तिथं बोळ बांधलाय, गुटख्यांचे अड्डे झालेत. शासकीय जागा आहे, इकडे फिरवा जरा कॅमेरा. हे काय हे देसाई, तुमचं हे अति झालं. आता तुम्ही याच्यामध्ये वरिष्ठ विभागाने याच्यावरती कारवाई करावी आणि हा खोटारडा अधिकारी, जो अधिकारी अहवाल देतो का त्याला मोड आले होते, त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी. शासनाने ही वेळीच दखल घ्यावी. हा आदिवासी मुलांच्या जीवनाशी खेळू नये, आदिवासी मुलांचा हा शाप घेऊ नये. त्या अधिकाऱ्याने तो घेतलाय, वरिष्ठ अधिकारी. आणि माझं तर रिक्वेस्ट आहे खासदार अमोल कोल्हे आणि आपले आमदार सोनवणे यांनी नक्कीच या विषयाची, हा काही किरकोळ विषय नाहीये, याची नीट याच्यामध्ये दखल घ्यावी आणि याच्यावर कारवाई करावी. JUNNAR TIMES, Somatwadi, Junnar.